राष्ट्रवादीच्या महाराष्ट्र गौरव रथ यात्रेला नागपूरमधून सुरुवात झाली आहे. सुनील तटकरे यांच्या संकल्पनेतून या रथयात्रेची सुरुवात झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं सुनील तटकरे यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्र गौरव रथयात्रेला आज नागपूर इथून भव्य सुरुवात झाली आहे. महाराष्ट्राच्या विविधतेतील एकतेचं दर्शन घडवण्यासाठी आणि राज्याच्या समृद्ध सांस्कृतिक वारशाचं दर्शन घडवण्यासाठी या यात्रेचं आयोजन करण्यात आलंय.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून संपूर्ण महाराष्ट्रात महाराष्ट्र गौरव रथ यात्रेचे आयोजन करण्यात आले आणि ही गौरव रथ यात्रा संपूर्ण महाराष्ट्रात भ्रमण होणार आहे. आपण जर बघितलं असेल तर या रथयात्रेची सुरुवात नागपूर येथील प्रसिद्ध गणेश टेकडी येथून होणार आहे. आपल्या संपूर्ण संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रशांतजी पवार आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात एक संस्कृतीच्या वारसा घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पुन्हा एकदा मैदानात येईल, काय सांगाल?
1 मेला महाराष्ट्र दिन आहे आणि महाराष्ट्राची संस्कृती काय आहे याच्याबद्दल माननीय या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार, प्रफुल्लभाई आणि आमचे सुनील तटकरे प्रदेश अध्यक्ष यांची एक संकल्पना होती की आजपर्यंत आपण फक्त ज्या 106 लोकांनी आपलं बलिदान दिलेलं आहे या महाराष्ट्रासाठी आणि ही सुरुवात जी आहे महाराष्ट्राची बेळगाव मधून सुरुवात झालेली आहे. तिथे बेळगावला 5 लोकांना बलिदान दिलेलं आहे. म्हणून आता आम्ही असं ठरवलं म्हणजे पक्षाने की महाराष्ट्र म्हणजे काय, महाराष्ट्रात काय काय आहे आणि काय काय नाही, किती नद्या आहेत, किती धार्मिक स्थळ आहेत, किती जंगल आहेत, किती वास्तू आहे, त्याच्यानंतर ऐतिहासिक स्थळ किती आहे, याची पूर्ण माहिती याच्या माध्यमातून आम्हाला महाराष्ट्राच्या जनतेपर्यंत न्यायची. म्हणून आज आम्ही इथनं गणेश मंदिरातून आम्ही इथनं माती घेतली, जल घेतलं. आता आम्ही ताजुद्दीन बाबाच्या दर्ग्याला जाणार आहे. तिथून ही गाडी रामटेकला जाईल, तिथे गड मंदिरावर जाईल, तिथली माती आणि जल घेईल. त्याच्यानंतर परत ही गाडी उद्या दीक्षाभूमीला जाऊन नागपूरला व्हेरायटी चौकामध्ये त्याचा समारोप आम्ही भव्य पद्धतीने या 6 जिल्ह्याचा समारोप इथून करणार आणि इथून गाडी समोर सेवाग्रामला जाईल आणि सेवाग्राम मधून मग समोर मुंबई.
संपूर्ण महाराष्ट्राचे ऐतिहासिक दर्शन या रथयात्रेच्या माध्यमातून आज जर बघितलं असेल तर मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते सुद्धा इथे जमलेले आहेत. तेजस मोत्रे, Jai Maharashtra News, नागपूर.